लागवडीच्या संदर्भात आंदोलना आले आंदोलनाला तिथे आले होते. माई सर स्वतः त्या आंदोलनामध्ये होते. साहेब, माझ्या गावामध्ये अठराशे एकर क्षेत्रावर एस टी बी टी कापसाची लागवड झालेली आहे. माझ्या गावामध्ये मागच्या चार वर्षापासून एस टी बी टी आहे, परंतु ती काही सीमित प्रमाणात होती. यावर्षी ती मोठ्या प्रमाणात आहे आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल सर्वांना, माझ्या गावाची कापसाची उत्पादकता ही सगळ्या गावाच्या क्षेत्रफळात सहा ते सात हजार क्विंटल होती. पाच हजार एकरचं माझ्या गावाचं क्षेत्रफळ आहे. कापसाची उत्पाद उत्पादकता सहा हजार क्विंटलच्या वर कधीच गेली नाही. साहेब, यावर्षी मी तुम्हाला अभिमानानं सांगतो, तुमचा आशीर्वाद आम्हाला लागला, माझ्या गावामध्ये अठरा हजारापासून वीस हजार क्विंटलपर्यंत कापूस झालेला आहे. आणि खर्च किती कमी झाला? खर्च माझ्या गावामध्ये साडेतीन कोटी रुपयानं शेतकरी निंदनापासून वाचला. माझ्याकडे डेटा आहे. या या साडेतीन कोटी रुपयानं माझा शेतकरी तुपटाकडीतला एकटा वाचला आणि शेतमजुराचे कष्ट वाचले. बाया बिचाऱ्या पावसात निंदायला जायच्या, काट्यात निंदायला जायच्या, बायाला निंदन करायचं काम पडलं नाही, त्यांचे कष्ट वाचले, बैलाचे कष्ट वाचले. बैल नाही माझ्या गावात, शेतीमध्ये आम्ही डवरत नाही. आणि कापूस वेचणीची मजुरी दोन कोटी रुपये माझं गाव देते आहे मजुरांना. मित्र हो, हे तंत्रज्ञान माझ्या गावातले जवळपास सगळे शेतकरी सरी वरंब्यावर कापूस लावतात, त्याला बेंटोनाइट सल्फर देतात. आणि पुढच्या वर्षी साहेब, मी तुम्हाला खास करून तुमच्या माझ्या गावाकडून तुमचा फार मोठा सत्कार करणार आहे मी, की माझ्या गावात पुढच्या वर्षी वीस हजार बॅग लागतील एवढ्या मोठ्या क्षेत्रफळावर एस टी बी टी कापसाची लागवड होणार आहे. धन्यवाद. मी माझ्या दोन शेतकरी आलेले आहेत इथे, ज्यांचा कापसाचा उत्पादन यावर्षी अठरा क्विंटल पर एकर आहे, त्या दोन शेतकऱ्यांचा साहेबांच्या हाते साहेबांनी सत्कार करावा असं मी साहेबांना विनंती करतो. मी प्रथम प्रेम आंबेकरला बोलवतो. प्रेम आंबेकरचा सत्कार श्री साहेब करतील.